नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. लग्न समारंभामध्ये प्रमुख पाहुण्यांनी उपस्थितांचं स्वागत दोन्ही परिवाराच्या वतीने कसे करावे, अर्थात निवेदकाने देखील स्वागत कसे करावे. विशेषतः लग्न समारंभामध्ये उपस्थित असलेले पाहुणे हे उपस्थितांचं स्वागत, वधूवरांना शुभेच्छा, आशीर्वाद देत असतात. त्यामध्ये उपस्थितांचं स्वागत कसे करावे याबद्दलचा यूट्यूब व्हिडिओ मी तयार केलेला आहे. तत्पूर्वी निवेदक विठ्ठल पवार या यूट्यूब चॅनलवर जर आपण नवीन असाल तर माझ्या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करायला विसरू नका. लग्नात दोन्ही कुटुंबाच्या वतीने केले जाणारे स्वागत हे खूपच भावनिक, आदरपूर्ण आणि आत्मीयतेने भरलेले असते. लग्न म्हणजे दोन जीवांचं नव्हे तर दोन कुटुंबाचं सुंदर मिलन असते. या शुभमंगल प्रसंगी दोन्ही परिवाराच्या वतीनं पाहुण्यांचे, नातेवाईकांचे, मित्रपरिवाराचे, विविध क्षेत्रातल्या मान्यवरांचं आणि या लाडक्या वधूवरांचं स्वागत कसं करावं हे सांगणारा खास व्हिडिओ केवळ तुमच्यासाठी. आपल्या संस्कृतीचा सुगंध, प्रेमाची ऊब आणि आदराचे भाव या शब्दातून उतरवण्याचा हा प्रयत्न आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि हो, निवेदक विठ्ठल पवार या यूट्यूब चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. दोन्ही कुटुंबांच्या वतीनं पाहुण्यांनी उपस्थितांचं स्वागत कसं करावं याबद्दलचे वाक्य पाहूया. आमच्या लाडक्या वधूवरांच्या नवजीवनाच्या या मंगल प्रसंगी दोन्ही कुटुंबाच्या वतीनं आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करत आहे. 2. आज दोन हृदय जुळत आहेत, दोन कुटुंब एकमेकांशी बांधली जात आहेत. या प्रेमाच्या बंधनात सामील झालेल्या प्रत्येकाचे आम्ही आदरपूर्वक प्रेमानं स्वागत करत आहे. 3. आपण दिलेला वेळ, आपला आशीर्वाद आणि आपलं प्रेम आमच्यासाठी अनमोल आहे. दोन्ही घराण्यांच्या वतीनं उपस्थित सर्व पाहुण्यांचा, आप्तेष्ट नातेवाईक, मित्रपरिवार, सगळे सोयरे या सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे. 4. ही केवळ एका लग्नाची गोष्ट नाही, ही दोन संस्कृतीच्या मिलनाची कहाणी आहे. या पवित्र सोहळ्यात सहभागी झाल्याबद्दल आपलं मनापासून आभार आणि स्वागत करत आहे. 5. पवार परिवाराचे वधू सुजाता व जाधव परिवाराचे वर अक्षय या दोन वृक्षांची फुललेली फांदी आता एकत्र येत आहे. त्या सावलीत सहभागी होणाऱ्या प्रत्येक अतिथी पाहुण्यांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. बांधवांनो, पाहुण्यांनी उपस्थित आप्तेष्ट नातेवाईकांचं स्वागत कसं करावं यावर आधारित हा व्हिडिओ आहे. आपण व्यवस्थितरित्या ऐका. सूत्रसंचालकांसाठी देखील हा व्हिडिओ उपयुक्त ठरतो. लग्नामध्ये ज्याला बोलायचं आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. धन्यवाद.
आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.